कुर्ला विधानसभा शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे समाज केंद्र, नेहरू नगर, कुर्ला येथे माघी गणेशोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. या माघी गणेशोत्सवात सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
आज माघी गणेश जयंती आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माननीय बाळासाहेब ठाकरे समाज केंद्र या ठिकाणी हा माघी गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपामध्ये चांगल्या प्रमाणे साजरा झाला आणि या ठिकाणी सर्व आपले कुर्ल्यामधील सर्व रहिवाशांनी याचा गणेश भक्तांनी लाभ घेतला आणि खरोखरच एक चांगला कार्यक्रम, एक गणेशजींचा एक आशीर्वाद सर्वांना ह्या निमित्ताने मिळाला आणि ह्या निमित्ताने अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि नक्कीच हजारो नागरिकांनी सुद्धा याचा लाभ घेतला. भंडाऱ्याचं आयोजन होतं आणि या माघी गणेश जयंतीनिमित्त खरोखरच एक लोकांमध्ये एक भावना आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांनी चांगला प्रतिसाद आणि म्हणून कुर्ल्यामध्ये सार्वजनिक स्वरूपामध्ये हा पहिलाच असा कार्यक्रम असेल आणि म्हणूनच ह्याला अत्यंत महत्त्व आहे आणि दिवसेंदिवस हा कार्यक्रम वाढतो आहे आणि दरवर्षी मला आयोजन अजून मोठ्या स्वरूपात करावं लागतं आणि नक्कीच या संदर्भामध्ये सर्व नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे.
गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे तुम्ही तिसऱ्यांदा निवडून आलात, पण कार्यकर्त्या नेत्यांची म्हणणं होतं की तुम्हाला मंत्रिपद भेटलं पाहिजे, याबद्दल काय सांगणार आहे?
श्री गजाननाचा आशीर्वाद आहेच आणि नक्कीच तो कायम आहे आणि तो आशीर्वाद असा राहिला तर नक्कीच पुढे त्यांच्या आशीर्वादाने जे काही चांगलं होईल ते त्याला नक्कीच मी स्वीकारेन. धन्यवाद.
अ,
नवस सांगायचं नसतं तर तो मनातल्या बोलायचं असतं आणि नक्कीच मी कधीच जे काही मी करतो ते मी लोकांसाठी मागत असतो, मी स्वतःसाठी कधीच मागत नाही. आणि जे काही आज आपण नागरिकांमुळे आहोत आणि त्याच्यामुळे नागरिकांनासुद्धा एक चांगलं जीवन जगता यावं पुढचं आणि माझ्या मित्रपरिवारालासुद्धा, यासाठी मी नेहमीच प्रार्थना करत असतो.
प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या वर्षी तुम्ही फेस्टिवलचे आयोजन करणार आहे का आणि हे कुठे होणार आहे, काय सांगणार ह्याबद्दल आणि लोकांना काय सांगणार?
हो हो, दरवर्षीप्रमाणे कुर्ला फेस्टिवलचं मोठ्या प्रमाणात आयोजन आपण करत असतो आणि ह्यावेळेला 5 तारखेपासून म्हणजे 5 फेब्रुवारीपासून ते जवळजवळ 4 मार्चपर्यंत हा फेस्टिवल, पण ह्यावेळेला कुर्लाच न करता सगळ्यांची मागणी होती म्हणून हा फेस्टिवल Mumbai फेस्टिवल आपण करत आहोत आणि तो आपल्या छेडानगर पेस्तम सागरच्या जंक्शनजवळ आपण त्या ठिकाणी करणार आहोत. हॉलीक्रॉस शाळा आहे चेंबूरला, त्यासमोरच मोठ्या मैदानावर हा Mumbai फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि जवळजवळ एक महिन्याचा हा कार्यक्रम संपूर्ण सर्वच समाजातील लोकांना घेऊन आपण या ठिकाणी करणार आहोत.
हो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।